नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे 1 जानेवारी 2025 पासून शिधापत्रिके धारकांसाठी म्हणजेच रेशन धारकांसाठी मोठी बातमी जाणून घ्यायची आहे. 6 मोठे बदल यामध्ये दिलेले आहेत, ते आपल्याला आता 1 जानेवारीपासून बघायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून ही सर्व माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि यांचा फायदा सर्वांना घेता येईल. नवीन वर्षाची सुरुवात होताच भारत सरकारने शिधापत्रिकाधारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. 1 जानेवारी 2025 पासून देशभरात शिधापत्रिकेची संबंधित अनेक नवीन योजना आणि बदल लागू करण्यात येत आहे. या बदलांमुळे केवळ रेशन वितरणात सुधारणा होणार नाही, तर गरीब आणि गरजू कुटुंबाची जीवनशैली सुधारेल. या लेखात आम्ही तुम्हाला याबद्दल तपशीलवार सांगू. शिधापत्रिकेचे महत्त्व आणि उद्देश. शिधापत्रिका हे भारत सरकारने जारी केलेले एक महत्त्वाचे दस्तावेज आहे, ज्यामध्ये गरीब आणि कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना अन्न पदार्थ पुरवणे हा आहे. ही योजना गरीब कुटुंबांना तांदूळ, गहू, डाळी, तेल यांसारख्या मूलभूत गरजांचे स्वस्त आणि नियमित वितरण सुनिश्चित करते. नवीन वर्षापासून सरकारने शिधापत्रिकाधारकांसाठी अनेक महत्त्वाचे बदल केले आहेत, ज्यांमुळे या कुटुंबाचे जीवन अधिक चांगले होऊ शकते. नवीन बदलांतर्गत होणारे 6 महत्त्वाचे बदल. 1. रेशन वितरक प्रक्रियेत पारदर्शकता. सरकारने रेशन वितरण प्रक्रियेत सुधारणा करण्याचे नियोजन केले आहे. आता शिधा वाटप पूर्णतः पारदर्शक पद्धतीने होणार असून त्यामुळे लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. शिधापत्रिकाधारकांना आता ऑनलाईन ट्रॅकिंगच्या सुविधेचा लाभ घेता येणार आहे, ज्यामुळे रेशनचा काळाबाजारमध्ये रोख करण्यात मदत होणार आहे. नंबर 2, आरोग्य सुधारणा आणि पोषण योजना. शिधापत्रिकाधारकांसाठी नवीन पोषण योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत आता गरीब कुटुंबांना केवळ धान्यच मिळणार नाही, तर त्यांना उच्च दर्जाचे पौष्टिक अन्नही उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यामुळे कुटुंबाचे आरोग्य सुधारेल आणि ते शारीरिकदृष्ट्या मजबूत होतील.
नंबर 3, प्रत्येक कुटुंबाला अतिरिक्त धान्याचा पुरवठा. 2025 पासून प्रत्येक शिधापत्रिकाधारक कुटुंबाला दरमहा अतिरिक्त धान्य दिले जाईल. त्यामध्ये तांदूळ, गहू आणि डाळींचीही अतिरिक्त पाकिटे दिली जातील, जेणेकरून गरीब कुटुंबांना चांगले अन्न मिळू शकेल. आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या कुटुंबांसाठी हे पाऊल विशेषतः फायदेशीर ठरेल. नंबर 4, डिजिटल रेशन कार्डचा परिचय. नवीन वर्षापासून डिजिटल रेशन कार्ड सुरू होणार आहे. त्यामुळे आता शिधापत्रिकाधारकांना त्यांचे रेशन कार्ड त्यांच्या स्मार्टफोनवर डाउनलोड करता येणार आहे. ते कुठेही सहज दाखवता येणार आहे. त्यामुळे डिजिटल कार्ड वितरकांना सुलभता येईल आणि फसवणूक होण्याची शक्यताही कमी होईल. नंबर 5ला महिलांना विशेष लाभ मिळेल. महिला शिधापत्रिकाधारकांसाठी विशेष योजना राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत महिला यांना न्यूट्रिशन किट, साबण, शॅम्पू आदी घरगुती वस्तू मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे महिलांचे जीवनमान सुधारण्यास आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यास मदत होईल. नंबर 6ला शिधापत्रिकेत कुटुंबातील सदस्यांची डिजिटल नोंदणी. आता शिधापत्रिकेवर कुटुंबातील सर्व सदस्यांची डिजिटल नोंदणी अनिवार्य करण्यात येणार आहे. या अंतर्गत प्रत्येक सदस्यांचे आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे शिधापत्रिकेत जोडली जाणार असून त्यामुळे बनावट शिधापत्रिकाधारकांचा प्रश्न सुटणार आहे. आता बघूया नवीन बदलांचे फायदे. वेळेची बचत. डिजिटल शिधापत्रिकेमुळे शिधापत्रिकाधारकांना रांगेत उभे राहण्याची गरज भासणार नाही. लोक आता त्यांचे रेशन कार्ड ऑनलाईन ट्रॅक करू शकतील आणि घरबसल्या रेशन वितरकांनी माहिती मिळवू शकतील. अन्न सुधारणा. प्रत्येक कुटुंबाला अतिरिक्त धान्य दिल्याने त्यांची अन्न सुधारणा मजबूत होईल. पौष्टिक सामग्रीमुळे यांचे आरोग्य देखील सुधारेल. ते शारीरिकदृष्ट्या मजबूत आणि निरोगी राहतील. महिला सक्षमीकरण. महिलांना विशेष लाभ देऊन त्यांना आर्थिक आणि सामाजिक सबलीकरण मिळेल, ज्यामुळे त्यांचे जीवन सुधारेल. न्याय रेशनिंग प्रणाली. पारदर्शकता आणि ऑनलाईन ट्रॅकिंगमुळे रेशनच्या काळ्या बाजारावर नियंत्रण येईल. त्यामुळे गरजूंना योग्य वेळ रेशन मिळेल आणि वितरण व्यवस्था सुधारेल.
आधार कार्डसोबत लिंक आणि नोंदणी प्रक्रिया. शिधापत्रिकधारकांना त्यांचे शिधापत्रिका आधार कार्डशी लिंक करणे बंधनकारक असेल. यासाठी नवीन नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तुम्ही अद्याप शिधापत्रिकेसाठी अर्ज केला नसेल तर तुम्ही जवळच्या केंद्रावर जाऊन अर्ज करू शकता. याशिवाय डिजिटल रेशन कार्डसाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. 1 जानेवारी 2025 पासून शिधापत्रिकधारकांसाठी करण्यात आलेल्या बदलांमुळे प्रत्येक कुटुंबाला मोठा दिलासा मिळणार आहे. हे बदल अन्न सुधारणा, सुरक्षा, पारदर्शकता आणि डिजिटल ॲक्सेस सुधारतील, ज्यामुळे देशभरातील गरीब आणि गरजू कुटुंबांना फायदा होईल. या नव्या सुरुवातीमुळे प्रत्येक कुटुंबाला उत्तम आरोग्य आणि पोषणविषयक सुविधा मिळतील आणि महिलांनाही विशेष लाभ मिळणार आहे. हे पाऊल सरकारचा एक सकारात्मक उपक्रम आहे, ज्यामुळे समाजातील दुर्बल घटकाचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे 1 जानेवारी 2025 पासून 6 बदल आपल्या शिधापत्रिकेमध्ये म्हणजेच रेशन कार्डमध्ये होणार आहे. तर अशा प्रकारचे निर्णय राज्य सरकार व भारत सरकार यांनी मिळून घेतलेले आहेत. याचा आपल्या सर्व कुटुंबांना फायदा तर आहेच आणि त्यामुळे आपला वेळही वाचणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. बघूया आता नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.